बोला.
मलाच काय कळलं नाही का बोला, तुम्ही विचारलं पाहिजे तुम्ही.
नाही नाही, जुन्नर ते चिंचोली प्रवास आहे ना आपला, हा रोजचा प्रवास असेल साधारण.
हां हो
आता ही गाडी पूर्ण तुटलेली आहे.
हो बोला. हो
हां, तर या संदर्भात काय सांगाल?
नाही ना, आता या संदर्भात बोलण्यापेक्षा आता ते महाराष्ट्र राज्य परिवहन मंडळाने त्याची काळजी घेतली पाहिजे होती.
लय कंटाळा आलाय मला.
बरोबर आहे. हां
का जर समजा आपण समजा ST महामंडळासाठी जर प्रवास सुखाचा सोयीस्कर आहे,
आता बस धरायची का उचलायची आपल्याची?
हां हां,
जर समजा आता ही ST bus समजा आता पावसाळ्यात ही काय मला नाही वाटत महिना 2 महिने नीट होईल म्हणून.
बरं बरं, हां
समजा पाऊस जर आला तर सगळं पाणी सीटवरती गळलं, म्हणजे इथंच नाही अधिक दुसऱ्या एसट्यांचा प्रवास असाच आहे.
हां, बरं,
समजा पाणी जर गळलं तर सीटला उठून तिकडे बसावं लागतं, किंवा
बरोबर आहे. हां
मध्ये उभं राहणार.
काय वेळेला बाहेरून ST चांगली दिसते, आतमधून डागा डागा हलते.
हां हां, बरोबर
म्हणजे जर समजा आपलं ST महामंडळ एवढं जर गरीब जर असेल तर ST महामंडळाने ज्या काय स्कीम केल्यात महिलांना वगैरे अर्ध तिकीट त्या बंद केल्या पाहिजे.
बरोबर आहे,
कुठल्या महिलेजवळ 50 आणि 100 रुपये नाही मला सांगा हो, जरा क्यू करावीच वाटते.
बरोबर,
जर समजा आपण अशाच जर समजा याच्यामध्ये कचाट्यामध्ये भेटत असेल म्हणजे अडचणीच्या, तर आपण कुठेतरी 2 पैसे
हं,
गेले उडत.
कमवलेच पाहिजे, हा माणसांचा विचार.
बरोबर,
तीन time कोल्ले, तीन टाइम.
तसं ST महामंडळाने सुद्धा या स्कीम बंद केल्या पाहिजे. का बंद केल्या? माझं वैयक्तिक असं मत आहे, का बंद केल्या पाहिजे?
हो,
कुठच्या महिलेजवळ, कुठच्या माणसामध्ये, कुठच्या घरामध्ये आज 10 ते 100 रुपये नाहीत.
बाकी काय नको उचकू धर, कुणाला टाक.
बरोबर
हा समजा हजारो रुपयाचा प्रवास असेल तर ठीक आहे, तुम्ही तिथे त्याच्यामध्ये डिस्काउंट द्या म्हणा, पण
इन टाईम पद्धतशीर.
बरोबर
हे योग्य नाही. आणि जर समजा ते असेल तर हे बंद करा ना.
नाही बोलत नाही बोलत, गरज नाही आपल्याला.
मग ST प्रवास तुम्ही नाही म्हणता, तुम्ही सांगताय सुखाचा प्रवास ST प्रवास,
आपल्याला लय नाही बोलायचं. नाही तर हाय आपण दोघं एकमेकाला.
बरोबर आहे.
गेले सगळे उडत.
हा कुठचा प्रवास आहे? तुम्ही वाटलं तर आता हे मोबाईल घ्या आणि पूर्ण STचा म्हणजे व्हिडिओ काढा.
नाही नाही, मी पूर्ण व्हिडिओ काढलेला आहे.
मी बोलण्यापेक्षा चारी बाजून आतून आणि बाहेरून त्याचं हे करा ना, फोटो काढा.
नाही नाही, मी पूर्ण व्हिडिओ काढला आहे. हो, येस येस येस,
म्हणजे मी जे बोलतो ते खोटं बोलतो असं नाही, म्हणजे तुम्हाला पण कळलं पाहिजे.
नाही, येस,
म्हणजे हे ST महामंडळाने त्याची दखल घेतली पाहिजे.
बरोबर आहे. आता आगामी निवडणुका येतात आहे.
आता एक मिनिट, निवडणुका आल्या म्हणजे तुम्ही ते तात्पुरते आश्वासनं देतात, त्याच्यानंतर काय तुम्ही करतात, त्याच्यानंतर काय करतात?
बरोबर बरोबर,
आणि विश्वास नावाची गोष्टच कुठली राही नाही. निवडणूक या गोष्टीवरती मला बोलायचं नाही, कारण निवडणूक ही सगळ्यांना माहिती आहे.
अच्छा,
याच्यामध्ये समाज असा सक्षम असला पाहिजे. समजा ते जर झालं नाही तर ते करून घेणारा समाज तयार झाला पाहिजे.
हं,
निवडणुकीला आले तुम्हाला थोडंफार झाले तुम्ही त्यांच्यासारखे, आज झाले उद्या काय, म्हणजे
तू बोल ना दादू.
बरोबर
असं समाजाने जागृत राहिलं पाहिजे.
मी काढतो व्हिडिओ.
समाजाने हे करून घेतलं पाहिजे काय गोष्टीचे.
बरोबर
म्हणजे वैयक्तिक मी बोलणार आहे, पाठीमागचे पण बोलणार आहेत, पण त्यांना असं वाटत नाही आपण काय बोलव काय होतं का काय नाही.
हे बघ आयफोन आहे निकेत, आयफोन आहे.
बरोबर आहे, बरोबर
जे काय गोष्टी सत्य आहे त्या बोललेच पाहिजेत ना. तुम्हाला काय म्हणायचं या गोष्टीवरती?
बरोबर आहे, बरोबर, येस, बरोबर आहे तुमचं, बरोबर आहे. परंतु आता हा जो प्रवास आहे, आता तुम्ही सुखाचा प्रवास बोललात.
ही ST म्हणजे त्याच गावाला नाही, ही ST परत दुसऱ्या गावाला जाणार, त्या गावाला जाणार.
अच्छा, हां,
प्रवासी कोण बोलत नाही, का बोलत नाही?
बरोबर
चला बा आहे तेवढी सोय, चला ते तर ते म्हणून लोक गप्प बसतात.
बरोबर,
आता समजा हीच ST जर समजा पुन्हा नाशिक तुम्ही हायवेला सोडा बरं, ही ST तुम्ही सोडणार आहे का? मग ग्रामीण भागामध्ये उलट ग्रामीण रस्ते जरा थोडेसे कमकुवत असतात, त्या ठिकाणी तुम्ही चांगलीच ST ठेवली पाहिजे किंवा ती वापरू नका.
नाही शक्यच नाही. बरोबर
तुम्ही पुन्हा नाशिक हायवे स्टेट टू हायवेला जर समजा समृद्धी मार्गावर जर समजा ही ST सोडली तर किती प्रवासी बोलणार आहेत?
ए यार धर इकडे दे.
बरोबर.
मी बोलण्यापेक्षा प्रवासीच बोलणार. तो ड्रायव्हरच म्हणेल अहो गाडी नका ती जरा थोडी खराब आहे नादुरुस्त आहे, कंडक्टरच म्हणेल ही काय,
नाही नाही, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही तिथं सांगतो, म्हणजे आगार प्रमुखांना मी सांगत असतो, परंतु ते ऐकत नाही ते, असं त्यांचं म्हणणं आहे.
अहो हे नाही नाही, ते ऐकतात पण कृतिशील नाही, त्याच्यामध्ये बदल नाही. ऐकत कोण नाही, प्रत्येक जण ऐकतो.
येस, हो हो हो, नाही नाही, बरोबर
म्हणजे आता हे खेळीमेळीचं वातावरण म्हणजे शब्दाचा विनोद घेऊन तुम्ही काय म्हणाले ते ऐकत नाही.
ते ऐकणारे आहेत, 100% ऐकणार, पण कृतिशीलपणा नाही ना त्याच्यात, बदल नाही ना, हे जात ते केलं पाहिजे.
बरोबर. बरोबर आहे, बरोबर.
सॉरी, याच्यातून म्हणजे माझा कोणाला मन दुखवण्याचा किंवा तुम्ही चुकीचे बोलताय, तुम्ही चुकीचं करताय असा माझ्यामध्ये त्याच्यामध्ये थोडाही विचार नाही.
नाही नाही, बरोबर.
फक्त व्यवस्थित असलं पाहिजे एवढंच मला म्हणायचं.
बरोबर.
बाकी काय नाही. सॉरी फॉर काय चुकलं असेल तर माफ करा, जेवढं चांगलं आहे तेवढं घ्या.
Yes yes yes. नाही, नक्कीच नक्की. येस.